मिर्झेत छत्रपती शिवाजी महाराज जयंती महोत्सव समितीच्या वतीने अंमली पदार्थ विरोधी उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या पोलीस दलाचा सत्कार शिवकालीन मर्दानी खेळ शोभायात्रेचे प्रमुख आकर्षण ठरले छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव उत्सव समितीच्या वतीनं शिवजयंती उत्सव मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात साजरा करण्यात आला उत्सव समिती महिलांच्या वतीने जयंतीच्या पूर्वसंध्येला मध्यरात्री शिवपाळणा गीत गाऊन शिवतीर्थावर छत्रपती शिवाजी महाराज जन्म यांचा जन्मकाळ साजरा करण्यात आला माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे आमदार इद्रिजबाई नायकवाडी यांच्या हस्ते लक्ष्मी मार्केट येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं आणि यावेळी विशेष प्रसंगी कार्यक्रमात सांगली जिल्हा अंमली पदार्थ मुक्त करण्यासाठी उपयुक्त असे योगदान देणाऱ्या महात्मा गांधी पोलीस ठाणे प्रभारी संदीप शिंदे आणि त्यांचे सहकारी पोलीस कर्मचारी यांचा सत्कार करून सन्मान करण्यात आला सायंकाळी पाच वाजता भव्य अशी मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं आणि या मिरवणुकीचे उद्घाटन खासदार विशालदादा पाटील आमदार इद्री स्नाईकवाडी सुशांतदादा खाडे मोहन मनखंडे यांच्या हस्ते करून भव्य मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली यावेळी जनस्वराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समी ददा कदम तसेच नूतन जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले या मिरवणुकीत पारंपरिक वेषात आणि फेटा परिधान केलेल्या शेकडो महिलांचा विशेष सहभाग तसेच छत्रपती शिवाजी महाराजांनी जिजामाता यांचे सजीव देखावे घोडेस्वार पथक तसेच श्रीकृष्ण भजनी मंडळ पारंपरिक मर्दानी खेळ लाठी तलवारबाजी फरीक जगा दांडपट्टा इत्यादी मिरवणुकीचे था आकर्षण ठरले यावेळी समितीचे अध्यक्ष विवेक रुपबंडू शेट्टे संस्थापक विलासराव देसाई उपाध्यक्ष सचिन दादा जाधव उपाध्यक्ष मयूर निकम सचिव दादासाहेब पाटील सहसचिव युनुसभाई चबुकसर खजिनदार इरफानभाई बारगीर संतोष माने सचिन जाधव विजय धुमाळसर किरण अण्णा बुजगुडे उपस्थित होते शिवाजी महाराज जयंती महोत्सव समिती मिरज यांच्या वतीने गेली पंधरा वर्षे चालू असलेला हा शिवजयंतचा उपक्रम या वर्षी पण आम्ही मोठ्या दिमागुसार पद्धतीने साजरा करत आहोत आज सकाळी छत्रपतींच्या पुतळ्याचं पूजन झालं या ठिकाणी आपले विडदीचे आमदार केलं आणि यानंतर आज संध्याकाळी मोठ्या प्रमाणात मिरवणूक आहे या मिरवणुकीमध्ये हत्ती आहेत घोडे आहेत मर्दानी खेळाचा पारंपरिक आहे महिला आहेत पुरुष सहभागी झालेले आहेत याशिवाय हरेराम हा खानेरा गोष्टा हे स्वतःचं भजन म्हणणार आहेत याशिवाय चांगल्या मोठ्या प्रमाणात एक भाग पदक आणलेलं आहे अशा प्रकारे सर्वात मोठे सर्वात देखील मिरवणूक या निर्णय शहरामधून आता निघत आहेत मी सर्व शोक विना No, Report SVN Marathi Mirats.